नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजचा भाग हा खूप विशेष आहे, कारण आजचा भाग हा gharchachef with the special guest आहे आणि आपल्या आजच्या भागाचे स्पेशल गेस्ट आहे एक राजकीय स्त्री व्यक्तिमत्व, ज्यांचा शिवसेनेचा कार्यकाल पाहता आजही तो आदराने आणि सन्मानाने ओळखला जातो. आजही त्या एका जुन्या शिवसैनिक आणि सर्वांच्या लाडक्या माई म्हणून ओळखल्या जातात आणि त्यांचं कार्य आजही त्या खूप खंबीरपणे आणि संयमाने निभावत आहे. तर चला आपल्या आजच्या भागाच्या या स्पेशल गेस्टला भेटूया आणि त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा मारूया आणि एक छोटीशी रेसिपी शिकूया. चला. नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef with the special guest आजचा भाग हा खूप स्पेशल आहे, कारण माझ्यासोबत आहे पॉलिटिकल स्त्री व्यक्तिमत्व आणि तेही शिवसेनेचं, एक अस्सल शिवसैनिक ज्यांचा 38 वर्षांचा शिवसेनेसोबतचा एक सुंदर असा काळ आहे, खूप दांडगा अनुभव आहे आणि आज त्या दक्षिण मुंबई विभागाच्या समन्वयक म्हणून ओळखल्या जातात. त्या म्हणजे माई परब. खरं तर त्यांचं नाव सुरेखा परब आहे, पण त्यांना सगळीकडे शिवसेनेमध्ये माई म्हणूनच हाक मारलं जातं. तर चला त्यांचं स्वागत करूया आणि त्यांच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारूया. माई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी सुद्धा तुम्हाला माईच म्हणेन, जसे सगळे म्हणतात.
धन्यवाद. हो, हो. <chuckles>
आणि खरंच मला खूप छान वाटतंय तुम्हाला भेटून. म्हणजे मी म्हणेन की माझं हे भाग्य आहे की आजचा एपिसोड हा तुमच्यासोबत शूट होतोय, तुमच्याशी मला गप्पा मारायला मिळणार आहे, खूपशा गोष्टी तुमच्याकडनं ऐकायला मिळणार आहे आणि एक छानशी रेसिपी सुद्धा शिकायला मिळणार आहे.
हो.
माई, पहिले आपण सुरुवात करूया थोडंसं फ्लॅशबॅक मध्ये जाऊन, म्हणजे इतिहासाकडे. तुमचं बालपण कसं होतं?
बालपण माझं, माझे वडील पोलीसमध्ये होते. आम्ही 5 भावंड, 2 भाऊ, 3 बहिणी. पूर्वी कसं असायचं, पोलीसमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ट्रान्सफर व्हायच्या.
ट्रान्सफर व्हायची, बरोबर.
मग ते आम्ही मुंबई पाहिल्यासारखी वाटली आम्हाला.
पण मग तिथून कुठून तरी मनामध्ये होतं का की पुढे जाऊन राजकारणामध्ये आपल्याला काहीतरी करायचंय किंवा?
नाही, राजकारणात एंट्री कशी झाली, 85-86ला ना कांदे आणि तेल वगैरे, धारा तेल होतं तेव्हा, ते मिळत नव्हतं.
बरोबर.
आणि आम्ही जिथे चिखलवाडीत राहत होतो ना, त्याच्या समोरच शाखा आहे, म्हणजे अजूनही आहे ती. तर त्या शाखेत म्हणजे मिळत नाही. आणि कसं आमचा एक ग्रुप छान होता महिलांचा, म्हणजे काय झालं तर जायचं एका ठिकाणी.
जायचं.
रेशनिंग पहिलं म्हणजे रेशनिंगच जास्त असायचं तेव्हा.
हो, हो, हो. बरोबर.
रेशनिंग दुकानावर त्याला जाऊन विचारायचं का नाही आहे वगैरे, यासाठी आम्ही केलं. पण मग त्याच्यामुळे आमचा एक ग्रुप महिलांचा छान तयार झालेला चिखलवाडीत.
बरोबर.
आणि मग आम्ही शाखेत गेलो. मला शिवसेनेची शाखा, राष्ट्रवादी किंवा राष्ट्रवादी आता आली, काँग्रेस वगैरे काहीच माहीत काहीच काहीच माहीत नव्हतं.
म्हणजे त्यावेळेला तुम्हाला पॉलिटिकल पार्टीज कुठल्याच काही माहिती नव्हत्या.
काहीच माहीत हो.
एक सामान्य आपण जशी गृहिणी किंवा स्त्री असते तसंच तुमचं आयुष्य होतं चालू.
तसं. हो, हो. आयुष्य होतं. मग नंतर आमच्यातलीच एका याच्यामधलं जी आमच्याबरोबर होती ना, तिला एकीला शाखा प्रमुख केलं आणि मग आम्ही तिच्या पाठीशी होतो.
अच्छा. बरोबर.
त्यामुळे आम्हाला हळू-हळू कळलं, की राजकारण काय असतं.
काय असतं, कसं काम केलं जातं आणि काय शाखा कशी चालते.
कसं हां, कसं चाललंय काय वगैरे ते कळलं, की बाबा म्हणजे असं मला स्वतःला तरी वाटलं, की बाहेर गेल्याशिवाय जग दिसत नाही आणि त्याप्रमाणे मी बाहेर पडली ती आत्तापर्यंत मी थांबली नाहीच.
म्हणजे तिथून जो तुमचा प्रवास जो सुरू झाला तो आजवर चालू आहे.
सुरू झाला तो आतापर्यंत. हो.
तर तुम्ही चिखलवाडी म्हणालात, खरं तर चिखलवाडीचा खूप मोठा प्रकल्प होता, तो खूप वर्ष तारांबळा होता, म्हणजे ते काम 20 वर्ष.
हं. होता. हो. तो हो, जवळ-जवळ 20 वर्ष, 20 म्हणजे आता 21सावं वर्ष पण चालू झालं मे पासून.
येस.
तो प्रकल्प आमचा होत नव्हता. अर्धी लोकं आतमध्ये होती आणि सर्व marathi समाज आहे चिखलवाडीमध्ये.
बरोबर. हं.
सांगण्यासारखी एकच गोष्ट आहे, की एवढ्या तुम्ही दक्षिण मुंबईत marathi लोकं एकजुटीने कुठेही नाही आहेत, पण चिखलवाडीत आहेत.
चिखलवाडी.
हा एक हे झाला आणि मग होत नाही, होत नाही म्हणून जे आमचे चिंतामणी दळवी म्हणून जे सेक्रेटरी पहिल्यापासून आहेत 20 वर्ष, तर मग आम्ही असं स्वतःहून आम्ही चौघी जणी होतो.
हं, हं. हं, हं.
वहिनी या चव्हाण वहिनी होत्या, एक त्या आशा गाडी म्हणून आहेत, दुसऱ्या एक रजनी सावंत म्हणून आहेत.
हं, हं.
आम्ही चौघीजणी त्यांच्याबरोबर जायला लागलो बिल्डरच्या ऑफिसमध्ये वगैरे. मग मध्ये कोविड वगैरे आलं, रेंट मिळत नव्हता वगैरे.
बरोबर.
पण आम्ही ना चौघींनी एकजूट एवढी केली, आम्ही पक्ष-बिक्ष तर काहीच नाही, जायचं, जायचं.
हं. बरोबर. तुम्ही ठाम निश्चय केला की हा निर्णय आपल्याला चिखलवाडीचा प्रश्न सोडवायचा.
म्हणजे ठाम निश्चय केला. आणि मी तर म्हणेन, म्हणजे मी स्वतः म्हणेन, की आज आम्ही 4 महिला उभं राहिलो ना आणि ते आम्हाला एखाद्या भावासारखे, लहान मला लहान भावासारखे आहेत ते, तर त्यांच्यामुळे आज प्रोजेक्ट झाला आमचा.
हं. पण त्याच्यामध्ये तुमचं सुद्धा हार्डवर्क खूप आहे, कारण तुम्ही सकस त्याच्या मागे संयम ठेवून त्याच्या मागे तुम्ही बोलतात ना नेहमी तो पाठलाग घेत तुम्ही तो प्रोजेक्ट आज पूर्णपणे त्याचं काम यशस्वी केलेलं आहे.
सर्वांचं, सर्वांचं. हो. नक्की, नक्की. नक्कीच, नक्कीच.
काय सांगाल, राजकारणाचा प्रवास कसा होता? कोणाची साथ तुम्हाला किंवा कोणाकडून तुम्ही काय गोष्टी शिकलात? जसं तुम्हाला काहीच माहिती नव्हतं राजकारण आणि जेव्हा तुम्ही राजकारणात आलात तर नक्कीच ते पहिले अ ब क ड शिकण्यासारखं होतं, तर कसं होतं?
माहितीच नव्हतं. होतं. पहिलं म्हणजे आमचे मोर्चे फार असायचे.
बरोबर. हो, आधी सुरुवातीला मोर्चे वगैरे खूप असायचे.
हां. मोर्चेच असायचे आणि त्या मोर्चात म्हणजे एवढं हिरिरीने आम्ही भाग घ्यायचो. माझ्यावर तेव्हा 7 केसेस होत्या. आणि कसं असायचं माहिती आहे, की मी जेव्हा तिथे एंट्री केली राजकारणात, तेव्हा महिला मला हे आमचे उपनेते मिर्लेकर नाही, रवींद्र मिर्लेकर, त्यांनी मला शाखा प्रमुख केलं.
हं, हं, हं. एक ना प्रश्न सध्या शिवसेनेच्या बाबतीत सगळ्या शिवसैनिकांना विचारला जातो, कारण आधी ना आम्हाला सुद्धा फक्त शिवसेना हे नाव माहित होतं.
नाही तर.
आता शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उबाठा गट, तुम्ही शिवसेना उबाठा गटामधून आहात, तर जेव्हा हे दोन गट पडले त्यावेळेला तुम्हाला कसं वाटलं आणि तुमच्यासाठी तो काळ किंवा ती सिच्युएशन कशी होती?
फार वाईट वाटलं. अजूनही आठवण झाली तर मनाकडे कुठेतरी हे होतच.
पण त्यावेळेला ना सगळ्यांवरती प्रश्न होता की हे शिवसैनिक आता तिथे जातील किंवा हे या गटातून जातील. तुमच्याबद्दल असं कधी प्रश्न आला होता की नाही आता ह्या उबाठा सोडून म्हणजे शिंदे गटामध्ये जातील?
नाही, कधीच आला नाही.
कधीच नाही.
कधीच आला नाही. मी तर उलट म्हटलं, की जेव्हा उद्धव साहेब 3.5 महिने रिलायन्स हॉस्पिटलला ॲडमिट होते आणि तेव्हा ह्या लोकांनी सगळं हे केलं. तर मी जास्त खोलात जाऊन नाही सांगत तुम्हाला.
नाही, नाही.
तर हे जेव्हा केलं की नाही, तेव्हा दुःख फार झालं. म्हणजे अजूनही म्हणजे आपल्या बरोबरीच्या महिला, पुरुष असे दिसलं तर थांबतात. पण ते थांबणं फार वेगळं आहे.
बरोबर.
पहिला जो रिस्पेक्ट आणि आताचा रिस्पेक्ट याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
रिस्पेक्ट वेगळा आहे. असा काही एखादा अनुभव त्या क्षणाचा की तुमची खास मैत्रीण तुमच्या सोबत होती किंवा एक आपण जेव्हा आपण कुठलंही क्षेत्र असो, आपले कोण ना कोण एक मित्रपरिवार असतो की ज्यांच्याशी आपलं चांगलं जमतं आणि आपण पुढे जात असतो आणि अचानक कधीतरी भांडण नाही म्हणणार पण कुठेतरी आपल्याला वेगळं व्हावं लागतं, वेगळी पदं घ्यावी लागतात, असा काही अनुभव?
पुढे जर मी संघटनेची पूर्ण पदं सगळी जी संघटनेची पदं आहेत, पैसे कमवायची नाही, संघटनेची गटप्रमुखांपासून विभाग प्रमुखांपर्यंत ती सगळी पदं मी भोगली.
हं. हं.
ती उपनेत्या मीना कांबळी होत्या आणि त्यांच्या पावलावर पाऊल देऊन मी शिकले.
हं, हं. बरोबर.
त्यांच्याकडनं भरपूर मी शिकले. उद्धव साहेबांनी आमची जेव्हा मीटिंग केली ते पूर्ण दक्षिण मुंबईचे सर्व पदाधिकारी होते, शाखा प्रमुखांपासून नेत्या, उपनेते, नेत्यापर्यंत.
हं. हं.
तर आमची मीटिंग साहेबांनी संपवता संपवता स्वतः वहिनी आल्या, विशाखा राऊत आणि रश्मी वहिनी आल्या.
हं.
त्या आल्याबरोबर त्यांनी पहिलं विचारलं, माई परब कुठे आहेत? तर मला ते असं विचारल्यावर मला आदल्या दिवशीच तर ही गोष्ट झालेली होती ना, तर मला एकदम भरून आलं.
हं.
मी उभी राहिले, या काय सगळे म्हणाले, या बघा इथे बसल्यात. मी उठून उभी राहिले, नाही नाही तुम्ही माझ्या बाजूला बसा. मी तिथेच पूर्ण झाली.
बरं.
आता मला काय मिळू दे, पद असू दे नसू दे, मी तिथे पूर्ण झाली. कारण आज मला उद्धव साहेब आणि रश्मी वहिनी माई परब म्हणून ओळखतात ना, ते मला मी पूर्ण अगदी हे झाले. मला आता काय हवं वगैरे असं काहीच नाही.
काहीच.
आता बसायला पाहिजे.
पण तरी कोणी थांबत नाही, कारण तुमचं कार्य एवढं सुंदर आहे की सगळ्यांना माई एक ऍक्च्युली हे माई हे नावच असतं ना की जे एकदम आपुलकीचं असतं, की जिथे आपण आपलं सगळं मन मोकळं सुद्धा करू शकतो आणि आपण हक्क आणि अपेक्षा दोन्ही करतो.
नाही, नाही. नक्कीच, नक्कीच. दोन्ही ठेवू.
माई, मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन, म्हणजे जसं तुम्हाला आधी राजकारण माहिती नव्हतं, नंतर तुमचा राजकारणामध्ये प्रवेश झाला. आजही ना ऑलमोस्ट सगळ्यांच्या डोक्यामध्ये असं असतं की राजकारण म्हणजे एक दलदल आहे, एक म्हणजे बाजार आहे जिथे काही प्रामाणिकपणे काम होत नाही. पण तुमचा इतका सुंदर अनुभव आहे 38 वर्षांचा शिवसेनेसोबतचा एक राजकारणामध्ये, काय सांगाल खरंच राजकारण कसं आहे?
राजकारण वाईट नाहीये, पण तुम्ही जसं घ्याल तसं. कोण म्हणेल की मला उद्या पद पाहिजे. पद पाहिजे म्हणजे कसं, ही पदं नको असतात कोणाला. जी मी भोगली ना ती पदं कोणालाही नको असतात, की तिथे काहीही मिळत नाही. पण आताच्या मुलांना पैसा पाहिजे असं मी म्हणतच नाही. त्यांना राजकारण स्थिर पाहिजे. पण स्थिर राजकारण कोणी करायचं? या मुलांनी आज जी मुलं पुढे आली आहेत, नोकऱ्या नाही आहेत, काय नाही आहे, तर त्यांनी हे माझं तर मत आहे की त्यांनी एकत्र येऊन काहीतरी केलं पाहिजे. राजकारण करून काही मिळणार नाही आहे इथे. मी तर नोकरी कोणाला लावू शकत नाही. तुमचं जसं क्वालिफिकेशन असेल, काय असेल, त्याने पुढे जा. मी फक्त हल्लीच्या मुलांना एवढंच सांगते, 12वी झालात ना की तुम्ही कुठेतरी कोर्सेस बघा. आज युवा सेना मी जेव्हा 7.5 वर्ष विभाग प्रमुख होती ना, तेव्हा मी युवा सेना उभी केली. युवा सेना आणि युवा सेनेची मुलं म्हणजे मला दिसली की इतकं मला बरं वाटतं, फार बरं वाटतं.
माई, मला कुटुंबाची तुमची ओळख म्हणजे थोडक्यात सांगाल की कोण कोण असतं कुटुंबात?
मला 2 मुलगे, मुलांची लग्न 97ला झाली. आज त्यांच्या लग्नाला 28 वर्ष झाली. एकाला एक मुलगा एक मुलगी आहे. एक मोठ्याला एक मुलगी आहे, ती आता लंडनला असते.
म्हणजे तुम्ही माई आजी सुद्धा आहात <chuckles> नातवंड वगैरे आहे, छान सुंदर गोकुळ आहे आता.
हो हो हो, नातवंड आहे. हो हो, नक्कीच. मी जशी संघटनेचं बोलली ना, तशी मी माझ्या घरात पण फार सुखी आहे, फार सुखी आहे. आणि माझ्यासारखं सर्वांनी असावं.
विचारेन तुम्हाला की मिस्टरांचं मेन की सपोर्ट.
नंतर माझे मिस्टरांचं मी सांगते, जेव्हा घरात आले तेव्हा त्यांना भाई म्हणायचे, मला माई म्हणायला लागली, सुरुवात केली.
अच्छा, त्यांना भाई आणि तुम्हाला माई.
हां, माई. हां, माझी नणंद होती, ती लग्नाची होती, ती माई म्हणायची मला. आणि मग सगळ्यांचीच माई झाली.
माई.
माझं नावही कोणाला माहिती नसतं एक एकदा. तर माझे मिस्टर त्यांच्याबद्दल सांगायचं ना तर फार, मग ते सँडोजला सर्व्हिसला होते. आणि बाहेरचं तेव्हा मी जेव्हा हे सगळं करत होती ना, यायची घरी, तर उलट मला ते 10 वाजले तरी सांगायचे, सुरेखा सावकाश कर. हाच मला त्यांचा पाठिंबा. एवढं मला म्हटलं पुष्कळ झालं. आणि कसं असतं, मुलं मोठी झाली का आपल्या जगात असतात, आपण बाजूला असतो.
बरोबर, बाजूला असतो.
मग तेव्हा मी एक ऑब्झर्वेशन असं केलं की नाही, हे माझं जग हेच आहे, भाई म्हणजेच माझं जग आहे. माझा नवराही तोच आहे, माझा मुलगाही तोच आहे, माझा मित्रही तोच आहे. आणि सगळं माझं म्हणजे जे काय हे ते सगळं मी
म्हणजे मुलांमध्ये कुठेतरी मोठं झाल्यानंतर आपण अपेक्षा करत राहतो की त्याने विचारावं, पण त्या सगळ्या काही तुमच्यासाठी तुम्ही एकमेकांमध्ये पाहिल्या होत्या.
हो,
म्हणजे खरं तर तुम्ही न सांगता प्रेक्षकांना हेही सांगून दिलं की खरंच सुखी जर राहायचं असेल तर कशा आणि कसं आपल्याला आयुष्य जगायला पाहिजे.
कसा नक्कीच.
खूप छान वाटलं, कारण खूप महत्वाचं आहे नवऱ्याचा सपोर्ट कुठल्याही क्षेत्रात.
आणि एक मी वाक्य शेवटी बोलते की माझ्या मनात की आपण जेव्हा लग्न होतं तेव्हा आपण एका गाडीत बसतो. ट्रेन असू दे, गाडी असू दे, ट्रेनच समजा, की त्या ट्रेनमध्ये बसतो. पण कधी-कधी काय होतं माहिती आहे, आपण मागे म्हणजे तसं मी माझं सांगते, की ट्रेन सुटली, भाई त्या ट्रेनने पुढे गेले आणि मी आज मागे.
की बाईंच्या सपोर्टमुळे आज माई परब हे नाव कुठेतरी झालं, कारण नक्कीच बाईंचा सपोर्ट मिळाला नसता तर माई परबला सुद्धा तेवढं करता आलं नसतं.
नक्की. आलं नसतं. नक्कीच. हो.
त्यामुळे तुमच्या ह्याच्यामध्ये पूर्ण यशामध्ये त्यांचा सुद्धा मोठा वाटा आहे असं मी नक्कीच म्हणेन.
हो, हो. नक्की.
चालेल, आपण आज तुमच्यासोबत जे कुटुंब आहे त्यांची ओळख करून घेऊया. मला तुम्ही त्यांची ओळख करून द्या. माई एका शिवसेनेच्या शाखेत गेल्यावर जशी बोलतो ना एक आपलेपणा असतो आणि गर्दी दिसते, प्रत्येक जण नाही आपल्या माणसाचं काहीतरी काम आहे आणि त्याच्यासाठी जमतात, तसं आज तुमच्याकडे हा भरपूर भला मोठा परिवार जमलाय. मी सगळ्यांना नाही घेऊ शकत, पण काही जणांना घेऊया आणि आपण त्यांना प्रश्न विचारूया. मला तुम्ही त्यांची ओळख करून द्याल.
चालेल. ही माझी जवळ-जवळ एक 35-35 वर्षाची मैत्री आहे हिच्याबरोबर.
नमस्कार.
एक तर आम्ही चिखलवाडीत एका ठिकाणी राहत होतो. नंतर गावाला सुद्धा बाजूबाजूला जवळच आहेत.
जवळपासच असेल, बरोबर.
त्या ह्या यांच्या मोठ्या जाऊबाई ही शाखा प्रमुख आहे.
नमस्कार.
हां, आणि माझ्या मुलीसारखी आहे. म्हणजे काय आयत्या वेळेला काही नसेल तर तिला फक्त फोन करायचा, सुप्रिया हे नाही आहे. शेजारी, अगदी सख्खे शेजारी आहेत.
सखे शेजारी.
हो, हो. तर ती म्हणजे जेव्हा जेव्हा म्हणजे एक दरवाजा येणार, ती उभी राहणार आणि गुड मॉर्निंग म्हणणारच, पण नसलो जर आम्ही कोणी तर ती विचारणार, म्हणजे एवढी आपुलकी आहे.
आपुलकी आहे.
हो, नक्कीच.
मी पहिले मैत्रिणीकडे येईल, काय सांगाल मैत्रिणीबद्दल?
मैत्रीपेक्षा मला माझी बहीण वाटते मोठी सगळ्या. आणि मला जर काही दुःख कसलं काही असो, घरचं बाहेरचं, मी दोघीही कुठे जायचं असलं तर त्या मला हाक मारतात चल म्हणून. आणि पहिल्यापासून अगदी आमचं आता 85 पासून आम्ही यांची अजूनपर्यंत.
खरंच, खरंच तुमच्या म्हणजे बोलण्यातून, तुमच्या डोळ्यातल्या अश्रूंमधून कळून येते की तुमची मैत्री केवढी घट्ट आहे आणि खूप छान हा तुमचा मैत्रीचा बॉन्ड आहे.
नाही नाही, पहिल्यापासून रात्री रात्र रात्र एक एक दीड दीड वाजेपर्यंत आम्ही असायचो. आम्ही तिकडे चिखलवाडीत होते, चौघी जणी मैत्रिणी होतो. त्याच्यात त्या दोघी तिकडेच असतात बाहेर, पण आम्ही दोघी इथे आलो. कुठे काय कसं.
म्हणजे तुमचं कुठेही करिअर कितीही वेगवेगळं असू दे, तुमचा परिसर किती वेगळा असू दे, मैत्री तुमची तुटली नाहीये.
हो हो.
नाही, कधीच
नाही.
जे घट्ट नातं आहे ते तुमचं आजही तुम्ही ह्या वयात सुद्धा टिकवून आहात.
नाही. हो.
खूप कौतुक आहे मला.
हो हो.
मी तुमच्याकडे येईन सुप्रियाताई, काय सांगाल माई परब यांच्याबद्दल?
सुरुवातच माईंनी करून दिलेली आहे. मला राजकारणाचा र माहीतच नव्हता, अजिबात माहीत नाही, काहीच माहिती नव्हतं.
अच्छा.
जेव्हा मी कंपाऊंडमध्ये इथे राहायला आली 2 वर्ष, तेव्हा काहीतरी असंच माझ्या मामे बहिणीचं आणि भावाचं ते काहीतरी झालं होतं आजूबाजूचं. तर ते शाखेशी निगडीत मग त्या म्हणजे ती कंप्लेंट होती काय होतं ते शाखेमध्ये गेले घेऊन, त्यांच्याबरोबर ते मी पण गेले, मला पण नेलेलं माझ्या मामे बहिणीने. तर मग त्यांनी सांगितलं की बाबा त्यांचं झालं व्यवस्थित, म्हणजे जे काय भांडण असेल काय असेल.
हा, म्हणजे त्यावेळेला तुमची पहिल्यांदा भेट माई परब यांच्याशी झाली, शाखेमध्ये झाली.
नंतर हो हो, शाखेशी निगडीत. तर मग त्यांनी मला शाखेत यायला आम्हाला बोलवलं वगैरे आम्ही शाखेत गेलो. मग त्याच्यानंतर मग 2 वर्षानंतर आम्ही त्या 215मध्ये गेले. तिथे गेल्यावर परत त्या शाखेत म्हणजे स्थानिक म्हणून तिकडे गेल्यावर मग परत होते 1-200 गटप्रमुख वगैरे झाले, उपशाखा प्रमुख केलं माईने.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग परत त्यांनी मला पद दिलं शाखा प्रमुखचं.
म्हणजे खरं तर राजकारणामधलं पद किंवा म्हणा की ही जी पायरी आहे ती तुम्हाला त्यांनी दाखवली.
हो. हा हा, दाखव माईंचं.
आणि कशात माई स्ट्रिक्ट आहे का कामाच्या बाबतीत? म्हणजे ओरडतात का माई काम करताना की काही चुकलं तर?
हा, वेळेला असं ओरडायला पाहिजे. हा, ते ते करून घेतात म्हणून आम्ही अजून आहे त्या बाबतीत.
हाँ. <laughs> बरोबर. मैं आपके पास आऊंगी, आपको पूछूंगी क्या बताएंगे माही परब इनके बारे में आप?
नहीं, प्यारी है, मतलब बहुत अच्छे से प्यार से देखते हैं। हमारा घर कोई कोई भी एड्रेस नहीं है, तो वही बड़ी।
म्हणजे ह्यात सुद्धा माई खरं तर कळून येतं की तुम्ही कुठेही काही आपण म्हणतो की ॲटिट्यूड किंवा करिअरचं जे काही आहे तो कुठेही संबंध तुम्ही आणत नाही आणि प्रेमाने सगळ्यांसाठी तुम्ही उभे आहात.
नाही आणत. हो.
छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी भेटून. तुम्ही सगळ्यांनी थांबायचंय. आज माई परब आम्हाला एक छान रेसिपी शिकवणार आहे, तर आम्ही तो पदार्थ आणि ती रेसिपी शिकू आणि त्याच्यानंतर सगळ्यांसोबत आपण टेस्टिंग करूया. माई, छान गप्पा झाल्या आहेत, परिवाराची ओळख सुद्धा झाली आहे. आता मंडळी, मी ज्या मेन कामासाठी इथे आली आहे ती म्हणजे तुमच्याकडनं एक पद्धत म्हणजे एक रेसिपी शिकण्यासाठी, एक पदार्थ शिकण्यासाठी. तर आज तुम्ही आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना कुठला पदार्थ शिकवणार आहात?
रसातल्या शेवया.
पहिले साहित्य बघूया.
हो.
रसातल्या शेवयासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे?
हं.
काय लागणार आहे माई आपल्याला?
हे एका नारळाचं
म्हणजे आपण ओलं खोबरं आपण म्हणतो ते आपण घेतलेलं आहे.
हां, ओलं खोबरं.
एक पूर्ण नारळ.
ह्याला ह्याला गावाला चव म्हणतात हां.
अच्छा, चव म्हणतात.
चव. हां. नंतर हे गूळ 200 ग्राम गूळ आहे.
किती घेतला आणि हा? ओके.
हा एक नारळाचं चव आहे. अर्धा चमचा वेलची पूड आणि हे जे मी पीठ घेतलेलं आहे प्रथा ह्याचं मी घेतलेलं आहे.
वेलची पूड. पीठ घेतलंय हे तुम्ही प्रथाचं.
कारण ते एवढं सील पॅकेट आहे, की ते किती दिवसही राहिलं तरी ते खराब होणार नाही. त्याच्यात कुठची मुंगी किंवा कसला
म्हणजे तुम्हाला पॅकेजिंग यांचं खूप आवडलं की ते व्हॅक्युम पॅक आहे आणि त्याच्यामध्ये पेस्टिसाइड किंवा काही त्रास होणार नाही.
व्हॅक्यूम हां, व्हॅक्यूम पॅक आहे आणि व्हॅक्यूम पॅक असल्यामुळे त्याला काहीच बाहेरच्या वातावरणाची काही त्याला हे त्रास होणार नाही.
पॅक आहे. किडे किंवा बॅक्टेरिया काही त्रास होणार आणि क्वालिटी बेस्ट आहे.
क्वालिटी बेस्ट आहेच, पण ते कित्येक दिवस राहील. 2 पेल्याला हे 1.5 पेला पाणी आहे आणि ह्या पाण्यात हे मीठ आणि हे 1 चमचा तूप.
तूप. तर चला साहित्य बघितलंय, आता आपण वळूया आपल्या आजच्या पदार्थाच्या कृतीकडे. मग पहिले आपल्याला काय करायचंय आता?
हे पीठ भिजवून घ्यायचे.
ओके, आपण हे जे तांदळाचं पीठ घेतलंय त्याच्यामध्ये आपण आता हे गरम पाणी
तांदळाचं पीठ आहे. ते गरम पाणी आहे उकळलेलं. त्याच्यात मीठ आणि 1 चमचा तूप टाकलेलं आहे.
तूप टाकलं. ओके,
ते भिजवून घ्यायचं.
नाही, शेवयांसाठी लागणारं आपलं पीठ तयार आहे आणि आपल्याला आता त्याला रेस्टसाठी ठेवायचं.
तयार आहे. हो.
पण ही आता कुठली तयारी करतोय?
आता आपण नारळाचं रस काढतोय मिक्सरला लावून.
ओके, मग ह्याच्यासाठी मी नारळ हे घेऊ पूर्ण हे?
हो, पूर्ण घ्या. तो रस तयार करायचा.
अच्छा, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ऍड करायचं, मिक्सर मधून 2-3 मिक्स करून ग्राइंड करून आपल्याला रस तयार होतो.
हो, मिक्सर हो. हो, हो. 5 मिनिट रस तयार झाला, की हे गाळून घ्यायचं.
हा, गाळून घ्यायचं.
हां. आणि नंतर मग ते गाळलेला रस असतो, त्याच्यात वेलची पूड अर्धा चमचा आणि गूळ घालायचं.
गूळ घालायचं. मग एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने आपलं खरं तर म्हणजे ज्या शेवयांसाठी बॅटर लागणार आहे ते तयार इथे झालेलं आहे आणि ते हा रस,
तयारीत आहे. त्याला लागणारा रस, नारळाचा रस तोही तयार आहे.
नारळाचा रस तयार झाला.
हे आता आपण पीठ मगाशी भागवले त्याचे गोळे करून घेतले आणि ह्या गोळ्याला का हा शेप का दिला, तर ते ग्लासासारखं त्याचं भांडं असतं.
आणि बरोबर, म्हणजे जो साचा आहे तो आपला
साचा आहे तो त्याचा आकार ग्लासासारखा असतो.
ग्लास
तर ते ईझी त्याच्यात जातात म्हणून.
जाण्यासाठी म्हणून. मला ना हा साचा बघून मी कोकणात आल्यासारखं वाटतंय. खरं तर मी पहिल्यांदा बघते, पण मला ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हा साचा मी चिखलवाडीत असताना ते बाजूला बिल्डिंग होते आणि त्याच्याखाली मँगलोरीत एक शॉप होतं.
म्हणजे हा मँगलोरला मिळतो.
मँगलोरी शॉप होतं.
अच्छा,
त्या शॉपमधून हा मी साचा घेतलेला, ₹100 चा साचा.
बापरे, फक्त 100 रुपयाला.
हां. आणि हा बंगलोरला वगैरे मिळत असेल. पण तो आता मुंबईत मला वाटत नाही कुठे मिळत असेल.
नाही, कुठेच नाही.
आणि ह्याला मुसळ म्हणतात.
अच्छा, ह्याला मुसळ म्हणतात.
हे मुसळ हां. हे आणि हे जे मुसळ आहे.
अच्छा, म्हणजे हे दोन्ही मुसळ आपण याला म्हणतो.
मुसळ ते पितळेची आहेत.
बरोबर. आणि हे आपण हे कशासाठी, हे फिरवण्यासाठी.
आणि हे फिरवण्यासाठी.
अच्छा, चला काही हरकत नाही.
पण इथे मुंबईत तसं काही मिळत नाही.
आपण कोकणात नसलो तरी आज आपण मुंबईमध्ये कोकणी साचा वापरून आपण आपल्या आता शेवया पाडूया.
आता पुढे मुंबई. तर शेवया आपल्या तयार झालेल्या आहेत. हां.
तर आपल्या ह्या छान तांदळातल्या रसाच्या शेवया तयार झालेल्या आहेत. त्या आपण सगळ्यांनी टेस्ट करायचे आणि सांगायचे की माईंनी कसं बनवलं आहे. पहिले तर खूप खूप thank you, धन्यवाद तुम्हाला म्हणावं तितकं कमी, कारण तुमच्या बिझी शेड्यूल मधून तुम्ही आज आमच्यासाठी वेळ काढला, गप्पा फक्त मारला नाही तर एक छान रेसिपी शिकवली आणि ती सुद्धा पारंपरिक पद्धतीची.
बरं.
आणि ही छान रेसिपी दाखवल्याबद्दल तुम्हाला प्रथाकडून ही एक गोड आठवण.
धन्यवाद.
तर मंडळी, आजचा भाग आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच घरचा शेफ मध्ये तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तर असेच नवनवीन शूट आणि असेच नवनवीन भाग आणि रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.